कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवामध्ये शुक्रवारी जनावरांच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये जातिवंत जनावरे सहभागी झाले होते. ही जनावरे पाहण्यासाठी शेतकरी वर्गाने देखील गर्दी केली होती. कृष्णा कृषी औद्योगिक महोत्सवामध्ये शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या जनावरांच्या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेतीबरोबरच शेतीसाठी अतिशय उपयुक्त असतात ती जनावरे. गाय, म्हैस, बैल या जनावरांच्यामुळे शेतकऱ्यांना शेतीबरोबरच शेतीपूरक व्यवसायाच्या माध्यमातून देखील उत्पन्न मिळत असते. कृष्णा कृषी औद्योगिक महोत्सवामध्ये शुक्रवारी जनावरांच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जनावरांच्या स्पर्धेत गाय, म्हैस, बैल, खोंड यांच्या विविध प्रजातीची जातिवंत जनावरे या स्पर्धेत सहभागी झाले होते. ही जनावरे पाहण्यासाठी शेतकरी वर्गाने देखील मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. या प्रदर्शनाच्या निमित्तानं आयोजित या जनावरांच्या स्पर्धेत अतिशय देखण्या अशा दिसणाऱ्या खिलार गाई, खोंड, बैल, म्हैस इत्यादी विविध प्रजातीची जनावरे शेतकऱ्यांना पाहायला मिळाली.
आम्ही गडकरी शेतकरी गट नागझरी, तालुका कोरेगाव येथून इथं कृष्णा कृषी प्रदर्शन कराड येथे पाहायला आलो होतो. हे जनावराचा बाजार बघित बाजार नाही, कृषी प्रदर्शन बघितलं. वेगवेगळ्या जातीचे जनावरं आहेत आणि कधी न पाहिलेले जनावरंसुद्धा बघायला मिळाले. तर एकदम बघून मन प्रसन्न झालं, छान वाटलं एकदम. आणि इतर पाहिलं, इतर ठिकाणी बघितलं, कृषी अवजारे आहेत, वेगवेगळी बियाणे आहेत, त्याबद्दल बरीचशीच माहिती मिळाली. ऊस ऊसाचे नवीन नवीन बियाणं बघायला मिळाले, त्याबद्दल बी माहिती मिळाली. तरी एकदम सगळं सर्व पाहून एकंदरीत चांगलं वाटलं.
आमासने जवळजवळ आम्ही वीस बावीस जणं इथं प्रदर्शनाला आलो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे स्टॉल बघितले. ऊसाचं, <clears throat> भाजीपाल्याचं, सर्व जनावराचं, पाळीव प्राण्यांचं बघून आ अतिशय म्हणजे अतिशय मन प्रसन्न झालं. जनावरं अतिशय उत्कृष्ट जनावरं आहेत. अतिशय वेगवेगळ्या प्रकारची जनावरं, अक्षय डोळ्यात तेल घालून पा पाहाव्यासारखे जनावरं आहेत. एक नंबर जनावरं आहेत.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.